आजची सर्वात मोठी बातमी आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेबद्दल. शहराचा अधिक सुंदर आणि मोकळं बनविण्यासाठी महानगरपालिका सातत्याने प्रयत्न करीत आहेत, पण या मोहिमेला स्थानिक नागरिकांकडून अडथळे येत आहेत. नेमकं काय घडलं कांचनवाडी परिसरात, पाहूया या घटनेचा सविस्तर वृत्तांत.
छत्रपती संभाजीनगर शहरात रस्ते आणि फुटपाथ मोकळे करण्यासाठी महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली. मागील महिन्यापासून सुरू असलेल्या या मोहिमेमुळे शहराच्या अनेक गावात सुधारणा दिसून येत आहे. मात्र जेव्हा ही मोहीम कांचनवाडी परिसरातील सातारा ते कांचनवाडी रस्त्यावर पोहोचली तेव्हा स्थानिक नागरिकांनी तीव्र विरोध केला. नागरिकांच्या म्हणण्यानुसार महानगरपालिकेने रस्त्याच्या दोन्ही बाजूला सारख्या पद्धतीने मार्किंग केलेली नाही. एकाच बाजूने मार्किंग केल्यामुळे काही लोकांचे बांधकाम सुरक्षित आहे तर दुसऱ्या बाजूच्या लोकांचे बांधकाम काढले जात आहे. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि याच कारणामुळे त्यांनी मोहिमेला अडथळा निर्माण केला. या परिस्थितीत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त यांनी घटनास्थळी पोहोचून नागरिकांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. आयुक्त म्हणाले, या मोहिमेत अडथळा आणणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. महानगरपालिकेचा उद्देश शहराचे सौंदर्य वाढविणे आणि वाहतुकीची कोंडी कमी करणे हा आहे. मात्र नागरिकांच्या म्हणण्यानुसार प्रशासनाने निष्पक्षपणे काम करणे आवश्यक आहे. आता यावर पुढे काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
तरी होती छत्रपती संभाजीनगरमधील अतिक्रमण हटाव मोहिमेची सविस्तर माहिती. प्रशासनाचा उद्देश चांगला असला तरी नागरिकांच्या मनातील असंतोष आणि असमान मार्गिंगचा मुद्दा गंभीर आहे. यावर आता आयुक्त आणि स्थानिक प्रशासन काय उपाययोजना करतात हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.